गणपती बाप्पांचा सगळ्यांच्या घरी आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा 10 दिवसांसाठी आपल्या घरी आलेले आहेत बघा. तर या 10 दिवसांमध्ये आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे आहे जे अगदी सोपे आहे, पण या 10 दिवसांमध्ये आपल्याकडे बाप्पा आहे, तर त्यामुळे हे जर उपाय आपण केले ना तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, दुःख, संकट येत नाही. आता बघा, जसं आषाढी एकादशी सुरू होते, चातुर्मास सुरू होतो, तर अगदी पवित्र दिवस हे सुरू झालेले आहे. तर त्यामुळे तुम्ही जेव्हा इतर दिवशी सेवा करतात त्यापेक्षा या चातुर्मासामध्ये अमुक एक दिवसांमध्ये जर आपण काही योग्य सेवा केल्या ना तर त्याचं जे फळ आहे ते आपल्यासोबत आयुष्यभरासाठी टिकतं. म्हणून आपल्याला जर दुःख नको असतील, अडचणी नको असतील, प्रत्येक माणसाला दुःख अडचणी कोणालाच नको असतं, सगळ्यांना सुख पाहिजे असतं. तर हे 10 दिवस खूप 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 महत्त्वाचे आहे. त्यामुळे ताईंनो, दादांनो, मी सगळ्यांना विनंती करते, मी काही अगदी सोपे सोपे उपाय सांगते. जेवढे दिवस तुमच्या घरी बाप्पा आहे, कोणाकडे 1.5 दिवसाचा बाप्पा असतो, कोणाकडे 5 दिवस, कोणाकडे 7 दिवस, तर कोणाकडे 10 दिवसांचा बाप्पा असतो. तर गणपती बाप्पा तुमच्या घरी आहेत तोपर्यंत किंवा या 10 दिवसांमध्ये मंदिरामध्ये जाऊन पण तुम्ही सांगते ते उपाय तुम्ही करू शकता. या दिवसात बघा सगळ्यांच्या घरोघरी बाप्पांची पूजा केली जाते, मंत्र, स्तोत्र, आरत्या हे केले जातात आणि गणपती बाप्पा हे विघ्न दूर करणारे बाप्पा आहेत. ते सुख करता आहेत, दुःख हरता आहेत. ते भक्ताला भक्ताच्या भोळ्या भक्तीसाठी फक्त भुकेलेले असतात. तर त्यामुळे जो कोणी मनापासून त्यांची सेवा करतं, उपाय करतं, त्याच्या आयुष्यामध्ये ते भरभरून सुख देत असतात. आणि आपल्या आयुष्यातला दुःख त्रास दूर करण्यासाठी हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. कुठलेही आर्थिक अडचणी असतील, शारीरिक, मानसिक कोणत्याही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला मी अगदी सोपे सोपे उपाय सांगते. यातले जमतील ते उपाय तुम्ही करा. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतं, त्यासाठी असे काही बंधन नाहीये. तर सगळ्यात पहिले म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पा म्हटलं का दुर्वा आपल्या डोळ्यासमोर येतातच आणि दुर्वा गणपती बाप्पांना आपण अर्पण करत असतो. विघ्नहर्त्याला जर दुर्वा आपण अर्पण केल्या म्हणजे गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला या 10 दिवसांमध्ये रोज तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. यासोबतच गणपती बाप्पांना शमीचं जे झाड असतं, शमीचं 1 का 2 पानं जरी तुम्ही अर्पण केले तरीसुद्धा तुमच्या जीवनातले अडथळे दूर होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. नोकरीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील किंवा इतर काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना या 10 दिवसांमध्ये जमेल तेव्हा दुर्वा अर्पण करायचे आहे. घरच्या बाप्पांना करा, मंदिरामध्ये जाऊन करा, चालेल, पण करा. यानंतर जलाभिषेक. या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पा आपले जे देवाऱ्यामध्ये बाप्पा असतात तर त्यांचा तुम्ही अभिषेक करा. गंगाजलने अभिषेक करा, चालेल. साधं तुम्ही किंवा गंगाजल नसेल तर तुम्ही पिण्याच्या पाण्याने सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. फक्त अभिषेक करताना तुम्ही ओम गणेशाय नमः, ओम गंगणपते नमः या मंत्रांचा तुम्ही जप करा. 108 वेळेस तुम्ही फक्त पळीने तुम्ही पाणी टाका, अभिषेक करा. अभिषेक पात्र ठेवून तुम्ही अभिषेक केला तरी पण चालेल, पण 108 वेळेस तुम्हाला एक तर तुम्ही ओम गंगणपते नमः म्हणा किंवा ओम गणेशाय नमः म्हणा, पाणी टाका, जलाभिषेक करा. यामुळे गणपती बाप्पांची नेहमी साथ आपल्यासोबत राहील. आपल्या चांगल्या काळामध्ये, वाईट काळामध्ये बाप्पा आपली साथ कधीही सोडणार नाही.
नियमितपणे या 10 दिवसांमध्ये जप करा. तुम्हाला जर तुमच्या अडथळ्यांचा, समस्यांचा नाश करायचा असेल तर गणपती बाप्पांचा तुम्ही या 10 दिवसांमध्ये कंटिन्यू तुम्ही जप करा. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः मनामध्ये म्हणा. तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय त्यावेळेस तुम्ही मंत्रस्तोत्र तुम्ही हेडफोनने कानाला ऐकले तरीसुद्धा चालेल, तसं तुम्हाला ऐकणं शक्य असेल तसं करा. घरामध्ये मंत्रस्तोत्र लावा. जेवढे हे 10 दिवसांमध्ये आपल्याला हे मंत्रस्तोत्र कानावर पडतील ना, तेवढी सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होईल. आणि जेव्हा सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते तर त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट जी आहे ती मनापासून करतो आणि त्या गोष्टीमध्ये मग आपल्याला यश मिळतं. यानंतर बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे. आपण बऱ्याचशा कथा ऐकलेल्या आहे, टीव्हीमध्ये गणपती बाप्पांचे मूव्हीज वगैरे बघतो, त्यामध्ये लहान मुलांना सुद्धा माहिती की गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात. तर त्यामुळे या 10 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल तेवढा जास्त वेळेस बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एकदा तरी तुम्ही तुमच्या हाताने मोदक बनवून बाप्पांना अर्पण करा. तुम्ही भले उकडीचे मोदक बनवा किंवा साधे तुम्ही आपले याचे खोबऱ्याचे मोदक बनवले तरी सुद्धा चालेल, पण बाप्पांना ते अर्पण करा. यासोबतच लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. यामुळे बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ण करतात. पिवळे फुलं बाप्पांना अर्पण करा. गणपती बाप्पांचा आशीर्वाद चटकन मिळवण्यासाठी तुम्हाला या 10 दिवसांमध्ये पिवळे फुलं बाप्पांना अर्पण करायचे. यासोबतच लाल चंदन आणि पिवळ्या चंदनाचा बाप्पांना टिळा लावायचा आहे. तर बघा, या अगदी सोप्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, यातल्या जमतील ते करा. यासोबतच या 10 दिवसांमध्ये मुलांकडून अथर्व शीर्ष म्हणून घ्या. मुलांना ते कानावर पडा, यूट्यूबवर लावा. सकाळ संध्याकाळ अथर्व शीर्षाचं पठण तुमच्या घरामध्ये झालंच पाहिजे. अथर्व शीर्ष हे बाप्पा बघा, गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष हे खूप महत्त्वाचं आहे. याचे फायदे काय आहेत याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे आणि बऱ्याच लोकांना माहीत असतील. आणि गणपती अथर्व शीर्ष हे नेहमी म्हटलं गेलं पाहिजे आणि या 10 दिवसात तर ते म्हटलंच गेलं पाहिजे. यानंतर गणेश यंत्र हे एक अतिशय चमत्कारिक यंत्र आहे. त्याची स्थापना तुम्हाला या 10 दिवसांमध्ये तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. या यंत्राची स्थापना करा आणि पूजा केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदे होतात. छोटंसं एक गणेश यंत्र असतं, जसं आपलं श्रीयंत्र वगैरे असतं, तर त्याप्रमाणे म्हणजे धातूचं नाही, तुम्हाला एक कागदावर सुद्धा ते मिळतं किंवा तांब्याच्या प्लेटवर असतं, पंचधातूचं असतं, तर ते तुम्ही गणेश यंत्र तुमच्या देवघरामध्ये स्थापित करा. यामुळे घरामध्ये कोणत्याही वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या प्रवेश करत नाही. आणि जसं आपण रोज देवघरामध्ये देवघरातल्या देवांना हळद कुंकू अक्षता अर्पण करतो, तसंच या यंत्राला करायचं आहे. फार काही करायचं नाही आहे, पण गणेश यंत्रामध्ये खूप ताकद आहे. ते घरात स्थापित केल्यामुळे वाईट गोष्टींपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप त्रास असेल, म्हणजे एकावर एक सगळे संकट येत आहेत, आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्या बाजूंनी आपण संकटांनी घेरलो गेलोय असं वाटत असेल, तर सगळ्यात प्रभावी उपाय सांगते. या 10 दिवसांमध्ये तुम्हाला कधीही जमेल तेव्हा हत्तीला चारा खायला द्या.
गणपती बाप्पांची कथा आपल्याला माहिती आहे आणि गणपती बाप्पांचा आपण जर बघितलं चेहरा तर तो हत्तीसारखा असतो, हत्तीसारखे सोंड त्यांना असते, हत्तीसारखे सुपासारखे कान त्यांना आहे. तर त्यामुळे या 10 दिवसांमध्ये तुम्हाला कुठेतरी हत्ती मिळाला ना तर नक्की तुम्ही हिरवा चारा खायला द्या. बऱ्याच ठिकाणी असतं बघा, थोडंसं शहराच्या बाजूला वगैरे काही ठिकाणी हत्ती असतात, तर तिथे त्यांना आपण चारा खायला देऊ शकतो. किंवा समजा जिथे सर्कस वगैरे आलेली असते तिथे सुद्धा हत्ती असतात. तर बघा, तुम्हाला जमलं ना, दिसलं ना तर नक्की हे करा, कारण हा उपाय अतिशय प्रभावी आहे. या 10 दिवसांमध्ये जमल्यास तुम्हाला दिसला ना आणि योगायोगाने जरी दिसला तरी हिरवा चारा हत्तीला तुम्ही खायला द्या. यानंतर गणेश मंदिरामध्ये जा. बघा, घरामध्ये एवढं पावित्र्य नसतं जेवढं मंदिरांमध्ये असतं, कारण मंदिरांमध्ये फक्त स्तोत्र, मंत्र, आरत्या या म्हटले जातात. सगळेजण मंदिरामध्ये चांगल्या भावनेने येत असतात. आणि आपल्या घरामध्ये कसं आहे, आपल्या घरामध्ये बघा आपण तिथे खातो, झोपतो, राहतो, कधी कधी घरामध्ये भांडणं होतात वगैरे, तर त्यामुळे मंदिरांमध्ये एवढं पावित्र्य घरामध्ये नसतं. म्हणून या 10 दिवसांमध्ये जमेल तेव्हा मंदिरामध्ये जा, गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा समस्या दूर होतीलच, 100% दूर होतील. आणि गणपती बाप्पांना बघा, धनप्राप्तीची तुमची इच्छा असेल, तुमचे धन कमवण्यामध्ये काही अडथळे येत असतील, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असतील, धनासंबंधित कुठल्याही समस्या असतील तर या 10 दिवसांमध्ये गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करायचं आहे. ठीक आहे, गाईचं जे तूप आहे तर ते आणि गूळ हे गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही पैशाच्या समस्या आहेत तर त्या दूर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 10 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल तेव्हा तुमच्या इच्छेनुसार गरिबांना, गरजूंना दान करा. कपडे, अन्न, फळं, धान्य काहीही तुम्ही दान करू शकतात. पैसे, 5 रुपये, 10 रुपये काहीही द्या, तुमच्या यथाशक्तीने द्या, पण या 10 दिवसांमध्ये दान हे झालंच पाहिजे. दान धर्माने पुण्यप्राप्ती होते, आपल्या डोक्यावरचे पितृदोष जातात आणि पितृदोष जाणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे पितृदोष घालवण्यासाठी तुम्हाला या 10 दिवसांमध्ये जमेल तेव्हा तुम्हाला दान करायचं आहे. काहीही करा तुम्ही दान, तुमच्या मनावर आहे, पण दान करा. यानंतर समजा तुमच्या घरामध्ये मुलगी आहे, तिचं लग्न ठरत नाही, काही ना काही कारणावरून ते लग्न जे आहे जुळण्यापर्यंत येतं, पण शेवटी काहीतरी निघतं की त्याच्यामुळे ते लग्न जमत नाही. तर या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पांना मालपुवाचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करा. लवकरच ते लग्नामधले जे काही अडथळे आहेत तर ते दूर होतील. मालपुवा तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला बरोबर ते कळेल की काय आहे नक्की. ठीक आहे, गणपती बाप्पांचा हा एक आवडीचा नैवेद्य असतो. त्यानंतर ज्या मुलांच्या, आता हा जो उपाय मी पहिले सांगितला तो मुलीच्या लग्नामध्ये, आणि जर तुमच्या घरामध्ये मुलगा आहे त्यांच्या विवाहामध्ये ठरण्यामध्ये अडचणी येत असतील तर गणपती बाप्पांना या 10 दिवसांमध्ये पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायची आहे. तर त्यामुळे त्यांच्या लग्नातले अडथळे जे काही आहे तर ते दूर होतील. तर बघा, असे 10 दिवस खूप पवित्र आहे. जमेल तेवढे गणपती बाप्पांची सेवा करा. घरामध्ये स्तोत्र, मंत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश स्तोत्र हे तुमच्या घरामध्ये चालू द्या. बाप्पा हे आपल्या आयुष्यातले संकट हिरावून घेतात, तर त्यामुळे आपल्याला या 10 दिवसांचा फायदा करून घ्यायचा आहे. जमेल तेवढी सेवा जर तुम्ही केली ना तर तुमच्याच आयुष्यातल्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल.
तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.